Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
मित्रमेळा परिवार संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. मित्रमेळा परिवार संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. मित्रमेळा कार्यालयात झालेल्या अभिवादन कार्यक्रमात सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. आंबेडकरी चळवळीतल्या ज्येष्ठ समाजसेविका श्रीमती सुमनताई गवारे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, श्रीमती शारदाताई गायकवाड यांच्या हस्ते doctor Babasaheb Ambedkar, Union Bank of इंडियाच्या एस टी एस सी अधिकारी कर्मचारी संघटनेचे विक्रांत मेश्राम यांच्या हस्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्येष्ठ नागरिक व मित्रमेळाचे मार्गदर्शक भास्कर मामा शेलार यांच्या हस्ते साईबाबा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अमोल मंत्र देतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेले शिक्षणाचे महत्त्व सर्वांनी जाणले पाहिजे आणि नवीन पिढीने त्याचा आदर्श घेऊन देशाला महासत्ता बनवलं पाहिजे, असे मनोगत मेश्राम साहेब यांनी व्यक्त केले. ते होते म्हणून आज आम्ही आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसाठी अनेक उपयोगी कायदे म्हणून स्त्रियांचे जीवन सफल बनवलं. त्यांच्यामुळेच मी आज इथे उभी आहे. हे तिन्ही महापुरुष नसते तर आज आपली काय अवस्था झाली असती ही विचारायलाच नको. त्यामुळे सर्व महापुरुषांची मी आजन्म ऋणी आहे, असे प्रतिपादन श्रीमती सुमनताई गवारे यांनी केलं आणि मित्रमेळातर्फे असे समाजोपयोगी कार्यक्रम चालत राहो अशा शुभेच्छा यावेळी दिल्या. जगातील सर्वोच्च बहुमान असलेली राज्यघटना व आपले संविधान याबद्दल खरोखर खूप अभिमान व गर्व आहे. त्यामुळेच आज आपण इथे अभिव्यक्ती स्वातंत्र्याने जगत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानामधील आवडलेला शब्द म्हणजे बंधुता. त्यांना अभिप्रेत असलेल्या या शब्दाचा अर्थ आज बहुतांशी साकार होताना दिसत असून त्यांच्या विचारांचा आचार, प्रचार, प्रसार होणं आज गरजेचं आहे, असे मनोगत मित्रमेळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र ताजने यांनी व्यक्त केले. कार्यक्रमात समीक्षा सचिन शिंगारे या इयत्ता चौथीच्या बालिकेने संविधान म्हणून दाखवले.
अभिवादन कार्यक्रम प्रसंगी नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने शिंदे, विविध विकास कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन नितीन साळवे, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, मित्रमेळा संस्थापक अध्यक्ष Rajendra Tajane, Union Bank of India S C S T minority caste tribe संघटनेचे विक्रांत मेश्राम, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे धनाजी टिळे, भास्कर मामा शेलार, सचिन सूर्यवंशी, रमेश पाळदे, पप्पू निकम, नाना बर्वे, राहुल दानी, बंडू गायकवाड, सचिन शिंगारे, बल्लू ठाकूर, दत्ता आगळे, दिनकर झाडे, अरुण निरगुडे, शरद टिळे, मंगेश पोरजे, किरण सोनार, बाळासाहेब दंडगव्हाळ, सदामामा चव्हाण, बंटी निकम, सागर वाकचौरे, दीपक जाधव, आप्पा इवनाथे आदी उपस्थित होते.
धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आज आमच्या संविधान सभे आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रण अर्पण करत आहोत. जय हिंद, जय भारत.
K V R news प्रतिनिधी सचिन शिंगारे, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.